उतर खाली.
हे बघा, आमच्या मम्मीने केले आज वडे. मम्मी काय बनवतीये?
वडे.
हम्म. आणि शिवांशु बाई तो
हम्म.
वडे खायचे होते त्याला, म्हणून उभा राहिलाय, म्हणून बनवले आम्ही.
वडे खायचे होते त्याला. कसा फुगलाय
बघा कसे फुगलेत वडे आमचे.
है ना, झटपट असे तांदळाच्या पिठाचे.
तान झटपट तांदळाच्या पिठाचे बनवलेत आम्ही.
हम्म.
हम्म. बघा इकडं मम्मी अजून करते.
तुम्हाला असे हवे असतील वड्याची रेसिपी तर नक्की सांगा. म्हणजे बोलू गरम आहे बाबा, तर नक्की सांगेन मी. मस्त असे फक्त काही भाजणी बिजणी केले नाही, तर मुलांना खायचे होते वडे. तर घरचे आपण तांदळाचा पीठ असतो त्याचेच इथे मी धुवून वगैरे काही दळून आणलेलं नाही. तेच वडे आपले, काही याच्यामध्ये मिक्स वगैरे केलेलं पण नाही जास्त, आणि कसलं वाटण वगैरे पण वापरलेलं नाही, भाजणी वगैरे. तरी पण वडे पहा
आमचे कसे फुगतायत
हम्म कसे झालेत पहा.
हे बघा, कसे फुगलेले आहेत आमचे वडे.
तर नक्की सांगा पाहिजेत का तुम्हाला. कुठे
काय झालं?
उतरा खाली, चला. हे पहा कसे झालेले आहेत मस्त असे वडे, भाकरीच्याच पिठाचे आहेत आणि झालेत पण मस्त, मऊसूत पण आहेत आणि तेवढेच मस्त असे फुगलेले आहेत. आणि इथे बनवले आहे मी सांडग्याची भाजी, जे आपण उन्हाळ्यामध्ये वाळवणामध्ये सांडगे करतो त्याची भाजी आहे. तर हा तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. चाललं आजपासून आमची शाळेची ड्युटी चालू झाली. हळू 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 चाललो आम्ही, हळू. ए थांब, बस पडला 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 पडला. हे बघा स्वरा आमची आलेली आहे शाळेतून.
शाळेतून.
आणि भाऊ बघा काय करतोय, बहिणीने टिफिन खाल्ला की नाही ते चेक करतोय. हो ना रे शिव, खाल्ला का? खाल्लाय. हे बघा कसं आहे, काय केलंय, खाल्लंय की नाही चेक केल्यानंतर तिने, आणि मग आता खायला दे म्हणेल तिला. <laughs> लावतोय परत आता नेऊन ठेवील घासायला. लवकर आहे. स्वरा शाळेचा दिवस कसा गेला?
छान.
छान गेला ना?
हो.
कोणत्या टीचर आहेत?
काले मॅडम.
काले मॅडम आहेत ना ना.
हो. हम्म.
स्वागत केली का तुमचं?
हो.
स्वागत केली, टीका पण लावला.
टिक्का पण लावला. हम्म.
तांदूळ टाकले.
छान छान. अजून?
आणि बघ काला फुगे लावलेले.
फुगे लावले होते.
बस स्वागत.
और खाल्लं दीदीने? छान. नेऊन ठेवा घासायला आता, आहे की नाही? आलीत आणि खाली खेळत बसलीत. बाकीची मुलं खेळत आहेत, मग ही पण बसलीत खेळत आणि आता आलीत घरी.